नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे विसर्जन. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसे जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. आजची आपली कथा आहे विसर्जन. पहाटेचे 5 वाजले तसे काशीनाथरावांना जाग आली. ही त्यांची रोजचीच वेळ. आत्ता उठून काय करायचे हा त्यांच्यापुढे प्रश्न. बेडरूममध्ये मुलगा प्रमोद आणि सून प्रणिता, त्यांचा मुलगा आदर्श झोपलेले. काशीनाथराव आणि त्यांची पत्नी हॉलमध्ये. त्यांच्या पत्नीला गुडघेदुखी, त्यामुळे ती वर कोचवर आणि खाली चटईवर काशीनाथराव. काशीनाथराव चुळबुळ चुळबुळ करत पडून राहिले. त्यांना माहीत होतं यावेळी आपण उठलो तर सर्वांच्या तोफखान्याला तोंड द्यावे लागेल. त्यापेक्षा गुपचूप पडून राहावे. चहाचा वास आला की हळूच उठावे. कोणी चहा दिला तर गुपचूप घ्यावा. आपली परिस्थिती तशी झाली आहे किंवा घरातील इतरांनी आपली परिस्थिती घरातील झाडूसारखी केली आहे. काशीनाथरावांनी निश्वास टाकला. पैसे न कमवणाऱ्या म्हाताऱ्या माणसाची परिस्थिती ही अशीच. काशीनाथरावांची पत्नी उठली आणि तिने चहा ठेवला हे त्यांनी ऐकले आणि ते हळूच उठले आणि बाथरूममध्ये गेले. चहा झाल्यावर ती मुलाला आणि सुनेला हाक मारायला त्यांच्या बेडरूम जवळ गेली आणि दारावर थापा मारू लागली हे त्यांनी ऐकले. त्यांना वाटले ती आता आपल्याला चहा देईल. या आशेवर ते कोचवर बसून राहिले. तोपर्यंत सून उठली आणि चहा घ्यायला किचनमध्ये गेली. मग दोघींचे बोलणे त्यांच्या कानावर येत होते. सून, घेवड्याच्या शेंगा आहे त्याची भाजी करा आणि चवळीची आमटी करा. आदर्शच्या डब्यात दही साखर घालून आणि पोळी द्या. प्रमोदला डबा नको, तो बाहेर जेवायचा आहे. मी तोपर्यंत आंघोळ करून येते, मग पोळ्या लाटूया. सासू, हो हो, तू ये आंघोळ करून, तोपर्यंत मी शेंगा सोलतो. सासू सुनेचं बोलणं काशीनाथराव ऐकत होते. पण आपणा सुटून 15 मिनिटे झाली तरी दोघीपैकी कोणीही चहा द्यायचे नाव घेत नव्हते. सून प्रणिता आपले कपडे घेऊन बाथरूममध्ये गेली आणि धुसफुसत त्यांची पत्नी आतमध्ये बडबडत होती. चहा हवा तर आतमध्ये यायला काय होतं? माझं पण वय झालंय, वय झालं की मिजाज काही कमी होत नाही. असं बडबडत बडबडत त्यांच्या पत्नीने गार झालेला चहाचा कप त्यांच्या समोर आदळला.
अगं पण तू आणि प्रणिता जेवणासंबंधी बोलत होतात, मग मी आत कसा येऊ? मग ती सूनच ना तुमची, आता उद्यापासून तिच्याकडे चहा मागा, माझं आता वय झालंय लक्षात ठेवा, असं बडबडत ती आत निघून गेली. काशीनाथरावांच्या मनात आले, सून चहा विचारत नाही आणि तिची सासू माझ्याकडे चहा मागू नका, सुनेकडे मागा असे म्हणते. काशीनाथरावांना विल सोडायची तल्लफ आली, पण या घरात सिगरेट ओढायची बंदी. गेली 50 वर्षे ते सिगरेट ओढताय, रोज 2 पाकिटे, अनेक वर्षे. मग डॉक्टर सूचनेनुसार कमी केलं, हळूहळू रोज 1 पाकीट, मग दिवसाला 6, आता दिवसाला 4, पण तेवढी सुद्धा ओढू देत नाही. एकदम व्यसन कसं सुटेल? काशीनाथरावांनी विलची तल्लप मारून टाकली. आता खाली पाय मोकळे करायला जावे तेव्हा एक ओढावे आणि एक पेपरमिंट खाल्ले म्हणजे वास येणार नाही, ही नेहमीचीच आयडिया त्यांची. आणि तो कोमट चहा प्यायला आणि कप आत नेऊन ठेवला. त्यांची बायको चपातीचं पीठ डब्यातून काढत होती. तिने त्यांना पाहिल्याबरोबर टोमणा मारला, आता काम ना धाम, चपात्या करायला शिकायला हरकत नाही, नुसत्या सिगारेटी फुकून जेवण कसं मिळायचं? काशीनाथरावांचा संताप संताप झाला, पण आलेला राग त्यांनी गिळून टाकला. आपण चिडून काही बोललो तर दुपारचं जेवण मिळायचं नाही, त्याखेरीज अजून टोमणे ऐकावेच लागते. त्यापेक्षा गप्प बसणे केव्हाही बरे. ते गप्प बसले. आंघोळ करायची होती, पण आता मुलगा प्रमोद उठण्याची वेळ झाली म्हणजे तो उठेल. मग त्याची आई नाही तर त्याची बायको त्याच्या हातात गरम गरम चहा देतील. मग साहेब पेपर वाचतील आणि आंघोळीला जातील. मग साहेबांना नाश्ता करून आणि मग डबा घेऊन साहेब बँकेत जातील. तो बाथरूममधून बाहेर येईपर्यंत आपल्याला वाट पाहत यावं लागेल हे त्यांना माहीत होते. तोपर्यंत चहा प्यायल्यामुळे आलेला नैसर्गिक कॉल थोपून कोचवर बसायचं. काशीनाथरावांना रोज आंघोळीनंतर देवपूजा करावी लागेल ही त्यांना शिक्षाच वाटते. आयुष्यात आपण देव देव कधी केलं नाही, देवळात आवडीने कधी गेलो नाही. लोक देवळासमोर का एवढ्या रांगा लावतात हेच त्यांना आश्चर्य वाटतं. जी मूर्ती कधी हलत नाही, बोलत नाही, श्वास घेत नाही, नैवेद्य दाखवतात तो कधी खात नाही, तरी पण नवीन नवीन देवळे बांधली जातातच. काशीनाथरावांना वाटलं यापेक्षा स्वामी विवेकानंद, साने गुरुजी किंवा बाबा आमटे अशी माणसं ज्यांनी या भूमीत जन्म घेतला आहे, ज्यांनी सामान्य माणसासाठी खूप काही करून ठेवले आहे, त्यांची पूजा करावी, त्यांची देवळे उभारावी, हे असे त्यांना वाटले. तरी आंघोळीनंतर देव्हाऱ्यातील देवांची तेच पूजा करत. काशीनाथरावांनी आंघोळ केली आणि ते देवपूजेला गेले. त्यांना देवाची आवड नाही हे त्यांच्या पत्नीला माहीत होते, त्यामुळे ती त्यांच्यावर लक्ष ठेवून असते. आज पण त्यांनी देव ताम्हणात घेऊन धुतले आणि तोंडाने ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः म्हणू लागले.
खरं तर त्यांना तेवढंच स्तोत्र यायचं, त्यामुळे ते दोन शब्द मोठ्याने म्हणायचे आणि बाकी नुसते काहीतरी पुटपुटायचे. बाहेरून कान धरून राहिलेल्या बायकोला वाटले पाहिजे स्तोत्र म्हणत आहे असे. तोपर्यंत प्रमोद नाश्ता करून गेलेला असे आणि सून जी बालवाडी शिक्षिका होती ती पण आपला नाश्ता करून डबा घेऊन घराबाहेर पडली. पूजा आटोपल्यावर काशीनाथराव गॅलरीत आले. या लहानशा फ्लॅटमध्ये त्यांनाही एक हक्काची जागा वाटली. दुसऱ्या मजल्यावरून खालचे जग त्यांना दिसायचे. काशीनाथरावांना आता भूक लागली. किचनमध्ये जाऊन पत्नीला म्हणावे तर ती मांजरीसारखी फसकन अंगावर येणार. त्यापेक्षा वाट पाहावी, कोणी बोलावते का ह्याची. मुलगा आणि सून कामावर गेली तशी त्यांच्या बायकोने बशीतून पोहे आणून दिले. कोचवर बसून काशीनाथराव खाऊ लागले. तशी ती बोलू लागली, बिल्डिंगमधल्या बायका दक्षिण भारताच्या ट्रिपवर चालल्यात, पण आमच्या नशिबात नाही ना. काशीनाथराव म्हणाले, मग तू जा, तेवढा तुला बदल. हो जा म्हणे, पैसे कुठून आणू? नोकरी करत होता तेव्हा पैसे फिक्समध्ये, नाहीतर हल्ली काय जाहिरात दाखवतात कसला तो फंड बिंड, त्यामुळे ठेवला असतात तर आज कुणाकडे हात पसरायला नको होते. पण त्यावेळी पगार कसले, रोजची फिरती माझी, त्या पगारात घर भाडे, लाईट बिल, घर खर्च करून पैसे उरायचे काय? मग सिगारेट कशा ओढायच्या? हां, आणि दारू बिरू? हे बघ, अगं त्या सिगारेटचा कितीसा खर्च, आणि रोज टूर करणाऱ्या माणसाला काहीतरी विसावा हवा की नको? यापेक्षा तू पैसे मुलाला विचार, म्हणजे प्रमोदला विचार, तो काय देतो. प्रणिता रोज पैसे पुरत नाही, पैसे पुरत नाही म्हणून चिडचिड करत असते. एवढा त्यांचा नातू शाळेतून आला. काशीनाथराव गॅलरीत आले. आपल्या नातवाला सुद्धा आपल्याबद्दल ओढा वाटत नाही. घरात आपल्याला कोणच जवळ करत नाही, मग त्याला तशी कशी ओढ वाटणार? आपण वयाच्या 60 वर्षापर्यंत नोकरी केली, पण तेल साबण बनवणाऱ्या कंपनीत सेल्स मॅनेजर म्हणून रोजची टूर, कधी मराठवाडा, कधी विदर्भ, कधी कोकण, फिरणी फिरती आणि फिरती. आपले काय चुकले याचा ते विचार करत नाही. मुळात आपल्याला गाव नाही, ही हुरहुर त्यांना आयुष्यभर पोखरत राहील. आपले गाव होते चंदगडजवळ, पण आपल्या वडिलांनी चुलत्याबरोबर भांडण केले आणि आपण गावाला कायमचे मुकलो. गाव असता तर आपण गावी जाऊन राहिलो असतो, या प्रमोदच्या संसारात अडकलो नसतो आणि अपमानाचे जिने जगलो नसतो. दुसरी आपली चूक म्हणजे आपण आयुष्यभर भाड्याच्या घरात राहिलो, स्वतःची जागा घेऊ शकलो नाही. पगार तुटपुंजा, त्यामुळे ते जमलेच नाही. त्यामुळे या वयात स्वतःच्या नावावर एक इंच पण जमीन किंवा घर नाही.
प्रमोद तसा हुशार नव्हता, त्यामुळे तो जेमतेम बीकॉम झाला. त्यामुळे त्याला कशीबशी छोट्या अर्बन बँकेत नोकरी मिळाली. पण स्वतःची जागा नाही म्हणून त्याचे लग्न होत नाही. त्याच सुमारास आपण निवृत्त झालो. मिळालेला फंड बायकोच्या सूचनेनुसार त्याच्या हवाली केला, या शहरात जागा घ्यावी म्हणून. त्या पैशात आणि त्यांच्या बँकेकडून घेतलेलं कर्ज मिळवून त्याने ही जागा घेतली त्याच्याच नावावर. पण वर्षाने त्याचे लग्न झाले, त्यात आपल्याकडील सर्व होते नव्हते ते पैसे संपले आणि आपण उघडे पडलो. घर प्रमोदच्या नावावर झाले, त्यामुळे तो आणि त्याची पत्नी शिरजोर झाली. ती दोघं आपल्या पत्नीला सांभाळून घेत असतात, कारण तिने त्यांच्या मुलाला सांभाळले. शिवाय तीच घरातील जेवण भांडी कुंडी करते, म्हणजे त्यांना मोलकरीण ठेवण्याची गरज नाही. आपल्याला धड जेवण करता येत नाही, काही शिकावे म्हटले तर त्या दोघी आपल्याला घरात घ्यायच्या नाहीत आणि या वयात शिकण्याची उमेद पण नाही. एकंदरीत आपला त्यांच्या संसारात कसलाही उपयोग नाही. आपल्याला पेन्शन मिळत असती तर इतरांसारखी आपली नोकरी नव्हती, त्यामुळे इतर नवऱ्यासारखे आपण बायकोला स्कूटरवर मागे बसून फिरू शकलो नाही किंवा मुलाला शाळेतून आणायला गेलो नाही. शनिवारी रात्री टूरवरून येणे आणि परत रविवारी रात्री दुसरी बॅग घेऊन दुसऱ्या टूरवर निघणे. त्यामुळे मुलाला आपला लळा लागला. त्याला वाटत होतं सर्व खर्च त्याची आईच करत असेल, त्यामुळे त्याला आई एवढे पैसे मिळवते असंच वाटलं असेल. पण घाम गाळून आणि कधी पायी कधी सायकल चालवत मी अनेक गावे घेत होतो, कंपनीला धंदा मिळवून देत होतो. त्या बदल्यात कंपनी जो पगार देत असे तो त्याच्या आईच्या हातात देत होतो. हे त्याची त्यालाच कदाचित कल्पना नसेल. प्रमोदची बायको प्रणिता आपला नवरा आपल्या बापाला किंमत देत नाही, शिवाय आपला सासरा काही कमवत नाही हे ती पाहते आहे, मग ती कशाला किंमत देईल? आपल्या नातवाला सुद्धा ते आपल्याकडे देत नव्हते. आपण त्याच्यावर माया केली ती लांबून, मग त्याला कसं आपल्याबद्दल प्रेम वाटेल? अशा कोंदट वातावरणात त्यांच्या डोळ्यासमोर आली सुलभा. त्यांना 6 महिन्यापूर्वीची संध्याकाळ आठवली. 6 महिन्यापूर्वी काशीनाथराव रोज संध्याकाळी नदीकडे फिरायला जात. नदीचा घाट ज्या बाजूला होता त्याच्या विरुद्ध बाजूला. नदीच्या घाटाच्या बाजूला जास्त गर्दी असायची. फिरायला येणारी जोडपी, वृद्ध लोक तसेच क्रियाकर्म करणारे, गणपती विसर्जन पण त्याच बाजूला व्हायचे. नदीच्या दुसऱ्या बाजूला फार गर्दी नसे, तुरळक लोक येत असत. काशीनाथराव मुद्दाम मुद्दामच त्या बाजूला येत. एक व्हील सोडत नदीकडे पाहत आपला कोंडमारा तिला सांगत. दिवसातला हा एक तास त्यांचा असे.
गेले 8 दिवस त्यांच्या लक्षात आले की एक 35-40 वर्षाची लग्न झालेली स्त्री रोज त्याच बाजूला बसते. रोज अंदाजे अर्धा तास ती तेथे असते. नदीकडे पाहत ती हळूच पदर डोळ्याला लावे. गेले 8 दिवस रोजच ती एकटी येई. कधीही तिचा नवरा सोबत दिसत नसे. काशीनाथरावांना आश्चर्य वाटले. एकदा धाडस करून त्याने तिला विचारले, अहो बाई, तुम्ही रोज एकट्या कशा काय नदीवर येता? तुमच्या घरी कोणी सोबत नाही काय? ती मुसमुसत म्हणाली, माझा नवरा आहे, पण तो कामात असतो कंपनीला. तो 7:30ला येतो, त्याच्या आधी मी घरी पोहोचतो. नाही, मी तुम्हाला पाहतो, तुम्ही एकसारखा पदर डोळ्याला लावत असता, तुम्हाला कसला त्रास आहे का? काय सांगू, माझं नशीब फुटलं, त्यालाच रोज दोष देत असते मी. अरे काय झालं मला सांगाल काय? अहो मी पण रोज इथे येतो नदीपाशी माझं नशीब सांगायला. तुम्हाला कसला त्रास आहे काय? तरी मी पाहते तुम्ही सिगारेट ओढून अधूनमधून पण डोळे पुसत असता. होय आहे बाई, कुटुंबात कोण विचारत नाही मला, बायको सकट. मला पेन्शन नाही, कंपनीकडून मिळालेले पैसे मुलाला दिले ब्लॉक घ्यावा म्हणून. आता मी कफल्लक आहे, कुणालाच प्रेम नाही माझ्याबद्दल. काय सांगायचं? तुझं काय? तुझं माहेर असेल ना? होतं, पण माझ्या सावत्र आईने विकलं मला, एका बिजवराच्या गळ्यात बांधलं. हो, माझा नवरा आहे दुप्पट वयाचा. पहिल्या बायकोला मूल झालं नाही म्हणून सोडलं त्याने तिला. माझ्या सावत्र आईचा भाऊच तो माझा नवरा. माझे बाबा गेल्यावर तिने आपल्या भावाशी माझा पाठ लावून दिला. पण आम्हाला आता 5 वर्षे लग्न झालं नाही म्हणून माझा नवरा, हा बिचवर नवरा मला छळतोय मला. तिला मोठा हुंदका आला. एवढ्यात तिला आठवण झाली, जाते मी, 7:30ला येईल, त्याच्या आधी घरी पोचायला हवं, नाहीतर गिळेल मला. असं म्हणून ती उठली आणि झपाझप अंधारात नाहीशी झाली. ती गेली त्या दिशेने ते पाहत राहिले. असं मनापासून बोलणारे आपले 3च मित्र होते, आशा, मोहन आणि आप्पा. आशा आणि मोहन आधीच वर गेले, राहिला आप्पा. आप्पा फोनवर बोलतो अधूनमधून, म्हणतो ये मुंबईला, पण आपल्याकडे त्याच्याकडे जायला तरी पैसे कुठे आहेत? आप्पा म्हणतो अरे तू वृद्धाश्रमात जा, तुझा खर्च मी करतो. त्याला पेन्शन आहे म्हणून तो म्हणतो, पण तो आपल्या आधी वर गेला तर मग माझे काय हाल? छे, नकोच.
दुसऱ्या दिवशी काशीनाथराव नदीवर गेले. थोड्या वेळाने ती स्त्री आली. येताना वाटी घेऊन आली. त्यांच्या हातात दिल्यावर त्यांनी पाहिले, वाटीत खरवस होता. किती वर्षांनी त्यांनी खरवस खाल्ला. मग ती रोज काही बाई त्यांच्यासाठी आणत राहील. कधी दुधी हलवा, कधी कुंदा, कधी काय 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 काय. काशीनाथरावांना कळेना आपण तिला काय द्यावे. त्यांच्या खिशात फारच थोडे पैसे असतात. नदीकडे येताना त्यांना एक फुलवाला दिसला. त्यांनी ठरवले, मोगऱ्याची वेणी घ्यावी, आज सिगारेट ओढू नये, ते पैसे वेणीसाठी वापरावे. त्यांनी मोगऱ्याची वेणी घेतली. नदीवर ती आली असताना तिला दिली. ती खूपच खुश झाली. तिने झटकन ती वेणी आपल्या केसात मारली. मी तुझं नाव विचारलं नाही ग अजून. मी सुलभा, माहेरची सुलभा विचारे, कोकणात Malvan जवळ माझं माहेर. आणि मग ती Malvan बद्दल आणि तिच्या माहेरबद्दल सांगत राहील. तिचं बोलणं ऐकत राहावं असं काशीनाथरावांना वाटलं. घरी जाताना तिने केसात मारलेली वेणी परत त्यांच्या हातात दिली. ही घ्या, नवरा बघेल तर कोणी दिली म्हणून मला खडसावेल. ती वेणी हातात घेऊन ते खूप वेळ तिच्या वाटेकडे पाहत राहिले. मग रोज संध्याकाळी सुलभा येत राहील, गप्पा मारत राहील. येताना कधी लाडू, कधी एखादा खायचा पदार्थ आणत राहील. काशीनाथराव तिला एखादं फूल देत राहील. खूप वर्षांनी काशीनाथरावांच्या जीवनात आनंद आहे असे त्यांना वाटू लागले. संध्याकाळ झाली की त्यांची पावले नदीकाठे वळू लागली होती. असेच 6 महिने गेले आणि सुलभा यायची बंद झाली. काशीनाथराव तिची वाट पाहतच राहिले. एक दिवस, 2 दिवस, 8 दिवस, सुलभाचा पत्ताच नव्हता. काशीनाथराव अस्वस्थ झाले. गेली कुठे सुलभा? त्यांना आठवले, तिने आपण वृंदा दूध डेअरीच्या मागे राहतो असं म्हटलं होतं. वृंदा डेअरीचे मालक कुलकर्णी आपल्यावर मुलीसारखं प्रेम करतात असे ती म्हणाली, हेही त्यांना आठवले. दुसऱ्या दिवशी त्यांची पावले वृंदा डेअरीकडे वळली. ते कुलकर्णींच्या समोर उभे राहिले. काशीनाथ, अहो कुलकर्णी, या बाजूला सुलभा नावाच्या बाई राहत होत्या, त्या कुठे गेल्या तुम्हाला माहिती आहे काय? कुलकर्णी, होय होय, सुलभा आणि तिचा नवरा पाठीमागेच राहतात. पण तुम्हाला सांगतो, सुलभाचा नवरा फार विक्षिप्त आहे हो. वयाने पण मोठा, हल्ली पण तो तिच्यावर चिडला. ती नदीवर फिरायला जायची म्हणून तेव्हा कुणाबरोबर तरी बोलत बसायची अशी त्यांना बातमी कळली. शेवटी त्यांनी तिला खूप मारलं आणि त्यांच्या गावी मला वाटते राजापूर जवळ कुठेतरी पाठवून दिले. आत्ता ती परत यायची नाही. जाताना ती मला भेटली. तिचे तोंड सुजले होते, खूप रडत होती. पण तुमची तिची कशी ओळख?
काशीनाथ, मीच तो नदीवर तिच्यासोबत गप्पा मारणार. कुलकर्णी, हो मी आता आजोबा झालोय, पण माझ्या घरात माझ्याशी कोण दोन शब्द प्रेमाने बोलत नाही हो. सर्वांना मी नको झालोय. मी नदीवर फिरायला जातो तेव्हा ही सुलभा नदीकडे पाहत रडत रडत पदर डोळ्याला लावताना दिसायची. मी तिची आस्थेनं चौकशी केली. तिने तिची दुःखे मला सांगितली, मी माझी सांगितली, एवढंच हो. कुलकर्णी, हो हो, मला कल्पना आहे हो, ती मला सर्व सांगायची. खरंच सुलभा मोकळ्या स्वभावाची आहे, पण या धटिंगणाच्या तावडीत सापडली ना. मला सर्व समजत होते, पण शेवटी ती त्याची बायको आहे. सुलभा मला सांगायची, काकांना म्हणजे तुम्हाला खरवस फार आवडतो, ते म्हणजे तुम्ही कदाचित तिची चौकशी करत इथे या तेव्हा त्यांना खरवस द्या. कुलकर्णींनी फ्रीज उघडून भांडे काढले आणि एका बशीतून खरवस त्यांच्या हातात दिला. डोळे भरून आलेल्या काशीनाथरावांनी सुलभाची आठवण काढत तो खरवस खाल्ला आणि त्यांनी कुलकर्णींचा निरोप घेतला. काशीनाथराव आता निराश असायचे. घरची माणसे परक्यासारखी वागत होती. जवळचे दोन मित्र देवाघरी गेले होते. एक मित्र त्यांच्यासारखाच मुलाच्या घरात अडकला होता. काशीनाथरावांच्या खिशात पैसे नसत. मनमोकळे बोलावे अशी सुलभा होती, ती पण आता येणार नव्हती. पावसाळा सुरू झाला. नदी दुथडी भरून वाहत होती. आता रोज नदीवर जाणे पण शक्य होत नव्हते. त्यांचा जीव घुसमटून गेला होता. कुणाशी मोकळेपणाने बोलावे असे कोण दिसत नव्हते. गणपती आले. त्यांच्या घरात गणपती येत नव्हते, पण गावात घरोघरी आणि सार्वजनिक गणपती बसले होते. काकांना तसं गणपतीचं फारसं सोयरे सुतक नव्हतं, पण त्यांच्या घरची माणसं गणपती पाहायला मात्र जायची. सार्वजनिक गणपती विसर्जनाचा दिवस आला. घरची माणसे कुणाकडे तरी जेवायला जायची होती. बायकोनं त्यांना गार झालेलं उपीट दिलं. ते खात असताना अचानक त्यांच्या नातवाने म्हणजे आदर्शने टप्पा बॉल क्रिकेट खेळताना बॉल त्यांच्या चष्म्यावर मारला. एक क्षणभर त्यांना तिडीक आली आणि त्यांनी एक फटका आपल्या नातवावर म्हणजे आदर्शवर मारला. आदर्शने मोठ्याने भोकाड पसरले आणि घरातील सर्वजण त्यांच्यावर तुटून पडले. त्यांची सून प्रणिता म्हणाली, काही वाटत नाही का लहान मुलाला मारायला? हा केवढा ना मारताय लहान बाळाला? तुमच्याकडून मार खायला त्याने जन्म घेतला नाही. त्यांचा मुलगा प्रमोद, कम टेकडे झालाय तुम्ही, काहीतरी कामं करा, कामं करा. गप दोन वेळा जेवायला घालतो ते खायचं सोडून.
बायको म्हणाली, म्हाताऱ्या माणसाने कशाला लहान मुलाच्या खेळात पडावं? हा, वेळ जात नसेल तर भांडी घासून द्या, हा, नाहीतर देवाचं स्मरण करा. मुलाच्या खेळण्यात कशाला येत आहे? एका पाठोपाठ एक त्यांच्यावर आरोप सुरू झाले. त्यांनी कान बंद करून घेतले. त्यांना मित्रांची आठवण झाली. मित्र असते तर त्यांच्याशी बोललो असतो. सुलभा होती तेव्हा तिच्याशी मोकळं बोलता यायचं. सुलभा पण नाही. म्हाताऱ्या माणसाला काय हवं असतं? म्हाताऱ्या माणसाला कोणीतरी बोलणारं हवं असतं, कोणीतरी त्याचं ऐकणारं हवं असतं. आपल्याविषयी बोलणारं कोणी नाही, ऐकणारं कोणी नाही. कशासाठी आणि कुणासाठी जगायचं? कशासाठी आणि कुणासाठी जगायचं? सायंकाळी गणपती विसर्जन सुरू झालं. गावात ढोलाचे ताशाचे आवाज घुमू लागले. काशीनाथरावांच्या घरची सर्व मंडळी कुणाकडे तरी जेवायला गेली होती. सायंकाळ झाली तशी काशीनाथरावांची पावले नदीकडे चालू लागली. वाटेत त्यांनी एक व्हील्स घेतली. फुलवाल्याकडून मोगऱ्याचा गजरा घेतला. गणपती विसर्जन नदीच्या घाटाकडे येत होते. दुसऱ्या घाटावर जोरात विसर्जन सुरू होते. फटाके फुटत होते, झांजी मृदंग वाजत होते. भाविक मोठ्या आवाजात म्हणत होते, गणपती गेले गावाला चैन पडेला आम्हाला, गणपती गेले गावाला चैन पडेला आम्हाला, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती चालले गावाला चैन पडेला आम्हाला, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला. काशीनाथराव पाण्याच्या दिशेनं चालले. हळूहळू हळू पुढे चालले. पाणी गुडघाभर झाले. काशीनाथराव अजून पुढे, अजून पुढे, अजून पुढे चालतच होते, चालतच होते, चालतच होते. दुसऱ्या घाटावर ते विसर्जन सुरूच होते. विसर्जन चालू होते, विसर्जन सुरू होते. गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला, गणपती गेले गावाला चैन पडेना आम्हाला. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.